राज्यातील सर्वात फेमस योजना Ladki Bahin Yojana. Ladki Bahin योजनेचा जो काही तेरावा हप्ता आहे, तेरावाच ना, हां तेरावा हप्ता या महिन्याचा ऑगस्ट हप्ता, हा हप्ता सुरू झाला. पंधराशे रुपये थेट खात्यामध्ये जमा. हे बघा, भरपूर बहिणी आतुरतेने वाट बघत होते, पैसे कधी येतील, पैसे कधी येतील. अखेर सुरुवात झाली. हे बघा, आता महत्त्वाचे अपडेट म्हणजे एक नवीन योजना सुरू देखील करण्यात आलेला आहे. नवीन योजना आहे लाडकी सूनबाई योजना. सूनबाई योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमार्फत बघा आता तुम्हाला मदत मिळणार आहे. एक हेल्पलाईन हेल्पलाईन नंबर पण देण्यात आला आहे. आणि बघा, सासरच्या मंडळीकडून शारीरिक किंवा मानसिक त्रास जरी होत असेल तर मग तुम्ही मदत घेऊ शकता कॉल करून त्या हेल्पलाईन नंबरवरून. ओके, अशी ही एक नवीन योजना आणलेली आहे लाडकी बहीण योजनेनंतर. आणि ऑगस्टचा हप्त्याची बात झाली तर ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये अचानकपणे पंधराशे रुपये कोणत्याही क्षणी आता जमा होतील. ज्यांना पैसे आले आले त्यांनी यस करायचं आहे कमेंटमध्ये, आणि ज्यांना नाही आले त्यांनी नो करायचं आहे.